नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. पनवेल नगरीचे दमदार आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त खांदा कॉलनीच्या माजी नगरसेविका, गोरगरिबांची ताई व पनवेल महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर सीताताई पाटील यांनी माता रमाई झोपडपट्टी सेक्टर बारा खांदा कॉलनी येथे जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले. या प्रसंगी खांदा कॉलनीचे भाजप नेते भीमराव पवार, पत्रकार मुकुंद कांबळे, चंद्रकांत शिर्के, विशाल सावंत यांच्यासह भाजपचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरं तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले होते, माझा वाढदिवस बॅनर व जाहिराती न लावता सामाजिक उपक्रम करून साजरा करावा आणि याचेच तंतोतंत पालन करून आमदार साहेबांचा आदेश पाळून कुठलाही गाजावाजा न करता किंवा बॅनर न लावता या कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. आमदार साहेबांनी सांगून सुद्धा नेत्यांनी मोठमोठे बॅनर लावले आणि म्हणून आपल्या नेत्यांचा शब्द खाली पडू न देता सीताताई पाटील यांनी आदेश पाळला. यावेळी झोपडपट्टीच्या लहान मुलांना घेऊन सीताताई यांनी प्रशांतदादांच्या नावाने केक कापला व दादांना शुभेच्छा दिल्या आणि या निमित्त लहान मुलं व त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद पाहण्यास मिळाला. या प्रसंगी भीमराव पवार यांनी सीताताईला उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना केली व ताई नेहमी गोरगरिबांसाठी रात्रंदिवस झटत असतात. दवाखाना असो, मुलांचे शिक्षण असो, सर्व स्थायिक लोकांच्या सेवेसाठी तत्पर उपलब्ध असतात असे प्रतिपादन भाजपच्या नेत्यांनी केले आणि म्हणून गोरगरिबांच्या ताई सीताताई असे खांदेश्वरची जनता म्हणत असते.
आज निमित्त मिळालं, दादांचा वाढदिवस आहे, लाडके जे आपले दमदार आमदार. काय काय उपक्रम राबवले आणि काय काय अं, शुभेच्छा देशील दादांना?
नमस्कार. पहिली गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीतर्फे आणि आपल्या सर्वांच्या लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही या ठिकाणी आज अ, माता रमाई झोपडपट्टी या ठिकाणी मी धान्य वाटप अ, आम्ही केलेलं आहे. कारण हा धान्य आम्ही असंच नाही तर प्रत्येक वेळेला दादांचा वाढदिवस असेल किंवा आपल्या सर्वांचे लाडके आमदार अ, रामचंद्र ठाकूर साहेब असतील, ह्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा कार्यक्रम आम्ही गरिबांच्या घरी घेत असतो. हे घर म्हणजे आपलं घर आहे, कारण हे घर म्हणजे आपण बघत असतो झोपडपट्टी आपण बोलतो, झोपडपट्टी नाही, माझ्यासाठी ते घरच आहे. कारण मी ज्या वेळेला इथे आलो तर पहिले माझी त्यांनी आरती केली. आरती कशासाठी केली जाते हे सगळ्या नेत्यांना माहिती आहे. आणि मला एवढंच बोलायचं आहे की आपण आज या ठिकाणी बघत आहात ही झोपडपट्टी आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. मी खरंच दादांचा आभार मानेल. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांनी बरेच कार्यक्रम घेतलेले आहेत, बरेच गरजूंना, गरीब गरजू ह्या लोकांना त्यांनी अ, वाटप केलेलं आहे. तसंच एक छोटासा कार्यक्रम आज मी या ठिकाणी घेतलेला आहे. ह्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे लाडके भीमराव पवारजी, मिथुन दर्गे, देवा म्हात्रे, अ, बेडसे साहेब, सर्वच कार्यकर्ते माझे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मला हे कार्यक्रम घ्यायला खूप आनंद होतो, कारण माझा वाढदिवस जरी असला तरी मी हा झोपडपट्टी असेल असं समजून येत नाही. हे माझं घर आहे म्हणून मी या ठिकाणी येऊन माझा स्वतःचा वाढदिवस मी या ठिकाणी साजरा करत असतो. सर्वांना माहिती आहे.
भारत माता की.
प्रत्येक प्रत्येक वेळेला लोक, मोठे मोठे लोक काही आहेत ती हॉटेलमध्ये जाऊन करत असतात. मी काही एवढी मोठी नाही आहे, मी खरंच खूप गरीब आहे. त्यांच्यासारखीच एक गरिबातून निघालेली एक मुलगी आहे, म्हणून आज मला गरिबाचं थोडीशी जाण आहे. मग ती फुल नाही फुलाची पाकळी मी या ठिकाणी दिलेली आहे. कारण असं मी मोठ्यापणा पण करू शकत नाही आणि करत नाही, कारण का मी हे दिलं ते दिलं असं कधीच नाही. माझ्या फेसबुकला सुद्धा माझे फोटो असतात, माझ्या व्हॉट्सअपलाही फोटो असतात. कधीही मी कुठं कुठली असं कमेंट टाकत नाही का मी हे केलं ते केलं, कारण का आपण टाकत नाही, ते गरिबाला देतो ते आपण टाकलं नाही पाहिजे, अशी आपल्या दादांची एक भूमिका आहे. दादा आम्हाला लहान मुलासारखं शिकवत आहेत. दादा म्हणजे आमचे सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर, ह्यांना मी खरंच मनापासून त्यांना धन्यवाद देईल. आम्हाला जेव्हा बोलत असतात, सांगत असतात, लहान मुलासारखं शिकवत असतात, मग तो कुठलाही कार्यकर्ता असो, लहान मोठा असो किंवा त्याच्या बरोबर कुठली मुलगी असेल, महिला असेल, ह्यांना सुद्धा लहान मुलासारखं शिकवत असतात. म्हणून आज आम्हाला त्यांच्या पायावर पाय टाकून आम्ही त्यांचे चालत आहोत आणि त्यांना त्यांचं आम्हाला हे शिक्षण आहे म्हणून आम्ही हे कार्य करू शकलो. आणि हे पंधरा वर्षे वीस वर्षे काय मी कार्य केले फक्त त्यांच्या मुलंच करू शकलो. आणि आज जे बोलते ते पण मी त्यांच्याच मुलं बोलते. म्हणून आज मी दादांना माझ्यातर्फे आणि माझ्या सर्व इथल्या रहिवासींच्या तर्फे त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊन इथे थांबते.
प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने सालाबादप्रमाणे याही वर्षी खांदा कॉलनीतील आमच्या धडाडीच्या पनवेल महानगरपालिकेच्या उपमहापौर सीताताई पाटील यांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी माता रमाई नगर सेक्टर बारा या ठिकाणी एक आगळा वेगळा वाढदिवसाचा कार्यक्रम हाती घेतला. तसं त्या बघायला गेलं तर आमच्या ताई रामशेठ ठाकूर साहेबांचा वाढदिवस, प्रशांतदादांचा वाढदिवस किंवा स्वतःचा वाढदिवस या गोरगरीब जनतेच्या मध्ये जाऊन साजरा करत असतात. त्याचप्रमाणे आजही ताईनं एक चांगलं पॅकेज करून कुटुंबातल्या कुटुंब गरीब कुटुंबाला वापर व्हावा असं धान्याचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. मला तिचं कौतुक वाटतंय की ताई महान काम केलंस. त्यामुळं गोरगरीब जनतेमध्ये जाऊन आमदार साहेबांनी आवाहन केलं होतं की माझा वाढदिवस हा उपक्रम बॅनर आणि बुके आणि शाल ह्याच्यावरती खर्च न करता गोरगरीब जनतेमध्ये जाऊन अशा प्रकारे लोकांना, जनतेला यूज होईल, वापर होईल असा कार्यक्रम त्यांनी साजरा करावा असं मी ताईच्या ताईचंही अभिनंदन करतो आणि आमदार साहेबांना सुद्धा या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
भारत न्यूज फोर्टी फोरसाठी भूषण साळुंखे, पनवेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.